गुजरातच्या जामनगर येथे रिलायन्स फाउंडेशनच्या वतीने उभारण्यात आलेलं Vantara हे प्राणी बचाव, उपचार आणि पुनर्वसन केंद्र देशभरामध्ये जितका चर्चेचा विषय ठरलेला आहे तितकाच वादाचा सुद्धा. कोल्हापूरमधील महादेवी हत्तीन या निमित्ताने परत एकदा या विषयाची चर्चा सुरू झालेली आपल्याला दिसते. उपलब्ध अधिकृत माहितीप्रमाणे तीन हजार एकराहून अधिक मोठ्या असलेल्या या पुनर्वसन केंद्राचा उद्देश जखमी, आजारी, अत्याचारग्रस्त आणि विस्थापित वन्य प्राण्यांना सुरक्षित आसरा, उपचार आणि पुनर्वसन करणं हा आहे. अत्याधुनिक पशुवैद्यकीय hospital, M R I, C T scan, hydrotherapy pool, विशेष डाएट आणि हवामान नियंत्रित निवास व्यवस्था अशा वर्ल्ड क्लास लेवलच्या सुविधा इथं असल्याचा दावा केला जातो. पण या दाव्यांमध्ये अनेक प्रश्न आहेत आणि संशय सुद्धा. अनेक माध्यमांनी उघड केलेल्या तपासानुसार या केंद्रामध्ये तीस पेक्षा जास्त देशांमधून हजारो दुर्मिळ आणि लुप्तप्राय प्रजातींचे प्राणी आणलेले आहेत. काही प्राणी हे अशा देशांमधून आणलेले आहेत जिथे बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणात वन्यजीवांचा व्यापार चालतो. साइट्स या आंतरराष्ट्रीय करारातील पर्पज कोड झेड या कायदेशीर पळवाटीचा वापर करून प्राणी आणल्याचा सुद्धा आरोप सातत्याने झालेला आहे. अधिकृत परवानगी आणि कागदपत्र असली तरी सुद्धा नैतिकदृष्ट्या हे योग्य आहे का असा प्रश्न सुद्धा सातत्याने उपस्थित झालेला आहे. कोल्हापूर येथील महादेवी हत्तीणीच्या प्रकरणामुळे या एकूणच आरोपांची परत एकदा चर्चा होताना दिसते. आता या महादेवी हत्तीणीच्या विषयावरून कोल्हापूरमध्ये मोठा विरोध झाला, आंदोलन झाले, बॉयकॉट जिओ हा ट्रेंड सुद्धा झाला. या सर्वांवरती मात्र वंताराने आपण या प्रकरणामध्ये स्वतःहून काही केलेलं नाही, मात्र न्यायालयाने दिलेल्या आदेशांचं आपण पालन करत असल्याचं सांगितलेलं आहे. प्राणी पुनर्वसन केंद्राची मीडियाने सखोल चौकशी केली असता त्यांच्यावरती कायदेशीर दबाव आणि बातम्या हटवण्याची वेळ आल्याचे आरोप झालेले आहेत आणि या सगळ्यामुळे हे केंद्र ट्रान्सपरंट नाही या आरोपांशी झुंजताना दिसतं. आज आपण माहिती घेऊयात की Vantara हे खाजगी प्राणी संग्रहालय आहे की प्राण्यांसाठीचं पुनर्वसन केंद्र, याच्यावरती आरोप काय होतात, यासोबतच चर्चा काय आहेत हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुराध जाधव आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा सविस्तर सेक्शन. उपलब्ध माहितीनुसार Vantara हे जगातील सर्वात मोठं प्राणी बचाव, उपचार आणि पुनर्वसन केंद्रांपैकी एक आहे आणि इथे फक्त जखमी, आजारी, अत्याचारग्रस्त किंवा विस्थापित प्राण्यांनाच आणलं जातं. तसंच इथे जागतिक दर्जाच्या सुविधा उपलब्ध आहेत. प्राणी भारतामध्ये आणताना सर्व परवानग्या, साइट्स परवाने आणि केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाच्या नियमांचं पालन केलं जातं असा वंताराचा दावा आहे. पण आरोप होत आलेले आहेत त्याच्यानुसार Vantara हे प्रत्यक्षामध्ये एक खाजगी प्राणी संग्रहालय आहे जिथे दुर्मिळ आणि विदेशी प्रजातीचे प्राणी, पशुपक्षी हे प्रतिष्ठा आणि वैयक्तिक प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलेले आहेत. विविध देशांमधून हजारो प्राणी आणताना साइट्स पर्पज कोड झेड या पळवाटीचा वापर करून नैतिक नियमांना वळसा घालण्यात आल्याचा आरोप सुद्धा झालेला आहे.
आता येथील पारदर्शकतेबाबत सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. हे केंद्र सामान्य नागरिकांसाठी खुलं नाही, यासोबतच थर्ड पार्टी ऑडिटची माहिती उपलब्ध नाही. जेव्हा काही मीडिया हाऊसेसनी येथील प्राण्यांच्या सोर्स संदर्भात चौकशी केली तेव्हा त्या मीडिया हाऊसेसवरती मानहानीचे खटले आणले गेले किंवा कायदेशीर दबाव आणल्याच्या घटना घडलेल्या आहेत. पर्यावरणवाद्यांनी सुद्धा या केंद्राविषयी टीका केलेली आहे. जामनगरचं उष्ण, कोरडं आणि औद्योगिक वातावरण अनेक प्रजातींसाठी अनुकूल नसल्याचं तज्ज्ञ सांगतात. म्हणजेच काय, तिथलं वातावरण जे आहे हे प्रतिकूल आहे खूप साऱ्या प्राण्यांसाठी. आता या ठिकाणी जरी हवामान नियंत्रण करणारं तंत्रज्ञान वापरलं जात असलं तरी सुद्धा नैसर्गिक अधिवासाची भरपाई ते करू शकत नाही असा सुद्धा या पर्यावरणवाद्यांचा दावा आहे. एकूणच काय तर कायद्याच्या चौकटीत राहूनही हा प्रकल्प नैतिकतेच्या आणि वन्यजीव संवर्धनाच्या मूळ तत्वांच्या कसोटीवरती टिकतो का या प्रश्नाचं उत्तर समोर येणं आवश्यक आहे. आता या संपूर्ण विषयामध्ये उल्लेख होत असलेलं साइट्स म्हणजे काय ते तुम्हाला सांगतो. साइट्स म्हणजे Convention on International Trade in Endangered Species of Wild Fauna and Flora. हा एक आंतरराष्ट्रीय करार आहे जो एकशे त्र्याऐंशी देशांनी मान्य केलेला आहे आणि याचा उद्देश लुप्तप्राय आणि संकटग्रस्त प्रजातींचा व्यापार नियंत्रित करणे हा आहे, जेणेकरून या प्रजातींचं अस्तित्व धोक्यात येणार नाही. आता पर्पज कोड झेड म्हणजे काय ते सांगतो. साइट्समध्ये प्रत्येक प्राण्याच्या आयात आणि निर्यात व्यवहाराला पर्पज कोड दिला जातो, म्हणजे हा प्राणी का हलवला जातोय, त्याचा उद्देश काय हे सांगितलं जातं. झेड कोडचा अर्थ झूलॉजिकल पर्पज म्हणजेच प्राणी संग्रहालय किंवा तत्सम ठिकाणी ठेवण्यासाठी. आता याचा वापर तेव्हा केला जातो जेव्हा एखादा प्राणी जिवंत अवस्थेमध्ये एका देशातून दुसऱ्या देशामध्ये नेला जातो आणि तो जैविक संवर्धन, संशोधन किंवा सार्वजनिक प्रदर्शनासाठी वापरण्याचा उद्देश असतो. आता याच्यावरून वाद असा आहे की झेड कोड हा कायदेशीर आहे का, तर हो, निश्चितपणे कायदेशीर आहे, पण त्याचा दुरुपयोग होताना दिसतो. जर एखादा व्यापारी किंवा केंद्र झेड कोड वापरून प्राणी आणत असेल तर तो व्यवहार कायदेशीर असतो, पण प्रत्यक्षामध्ये त्या प्राण्याचा वापर हा व्यापारासाठी किंवा खाजगी कलेक्शनसाठी सुद्धा असू शकतो. वारंवार वंतारावरती असा आरोप झालेला आहे की त्यांनी झेड कोड वापरून मोठ्या प्रमाणामध्ये विदेशी प्राणी भारतामध्ये आणले आणि त्याच्यामुळे कायदेशीर पळवाट वापरून वन्यजीव व्यापाराला चालना मिळाली असा संशय व्यक्त केला जातो. टीकाकारांचं म्हणणं असं आहे की काही प्राणी खरोखरच बचावाची गरज असलेले नव्हते, तर ते फक्त कलेक्शन वाढवण्यासाठी आणले गेले. साइट्स कोड झेड अंतर्गत अनेक प्राणी अन्य देशांमधून आणले गेले आणि या ठिकाणी वन्यजीव व्यापाराचं नियंत्रण कमकुवत आहे अशा देशांमधून सुद्धा प्राणी आणले गेलेले आहेत. त्याच्यामुळे जंगली प्राणी पकडून ते विकण्यास प्रोत्साहन मिळू शकतं, कारण अशा प्राण्यांची मागणी वाढत जाते आणि यासोबतच कायद्यातील पळवाट सुद्धा समोर आलेली असते. आता या सर्व आरोपांवरती वंताराचा प्रतिवाद असा आहे की सर्व प्राणी कायद्याच्या चौकटीत साइट्स आणि सी झेड ए या परवानग्यानुसार त्यांनी आणलेले आहेत. कोणताही व्यवहार हा बेकायदेशीर नसल्याचा त्यांचा दावा आहे आणि झेड कोडचा वापर करून जागतिक पातळीवरती प्राणी संग्रहालय व बचाव केंद्र प्राणी आणत असतात आणि त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे.
आता वंताराला झू किंवा प्राणी संग्रहालय का म्हटलं जातंय ते सांगतो. एकतर प्राण्यांचा फार मोठा आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या प्राण्यांचा तिथं संग्रह आहे. वंतारामध्ये हजारो प्राणी आहेत, जिराफ आहे, झेब्रा आहे, हत्ती आहे, सिंह आहे, दुर्मिळ पक्षी, सरपटणारे प्राणी आणि इतर अनेक प्रजाती आहेत. आता इथे फक्त भारतीयच नाही तर विदेशामधून सुद्धा अनेक लुप्तप्राय प्राणी इथे मोठ्या प्रमाणात आणले गेलेले आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात विविध प्रजाती एकाच ठिकाणी ठेवणं ही प्राणी संग्रहालयाची मूलभूत वैशिष्ट्य आहेत. दुसरं म्हणजे सी झेड ए अर्थात केंद्रीय संग्रहालय प्राधिकरणाचा परवाना. भारतीय कायद्यानुसार जर एखाद्या ठिकाणी वन्य प्राणी दीर्घकाळासाठी ठेवले जात असतील तर त्यासाठी सी झेड ए करून परवाना घ्यावा लागतो. वंताराने हा परवाना रेस्क्यू अँड रिहॅबिलिटेशन सेंटर या श्रेणीमध्ये घेतलेला आहे, पण प्रत्यक्षामध्ये प्राणी संग्रहालयासारखीच त्या ठिकाणी रचना आहे आणि सुविधा सुद्धा आहेत. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे प्राण्यांसाठीचा तिथे तयार करण्यात आलेला कायमस्वरूपी निवास. अनेक बचाव केंद्र प्राण्यांना उपचारानंतर पुन्हा जंगलामध्ये सोडतात किंवा त्यांच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडतात, पण वंतारामध्ये अनेक प्राणी कायमस्वरूपी राहतात, कारण की एकतर ते विदेशामधून आणलेले आहेत, जखमी आहेत किंवा पुनर्वसन करणं हा पर्याय उपलब्ध नाहीये आणि त्याच्यामुळे एक्स सी टू म्हणजेच कैदेत संवर्धन करणाऱ्या संस्थेसारखं हे एकूण दिसतं, जे झूच्या कार्यपद्धतीशी मिळतं जुळतं आहे. अजून एक मुद्दा असा आहे की अधिकृतपणे हे केंद्र सार्वजनिक प्रदर्शनासाठी खुलं नाही, फक्त विशेष पाहुण्यांनाच या ठिकाणी प्राण्यांची सफारी घडवून आणली जाते, फोटोशूट केले जातात आणि याच्यामुळेच याला कॉर्पोरेट झू असं म्हटलं जातं आणि अशा पद्धतीची टीका केली जाते. शेवटचा मुद्दा असा आहे की आंतरराष्ट्रीय झू आणि ॲक्वेरियम संघटना डब्ल्यू ए झेड ए याच्यानुसार जर एखाद्या ठिकाणी विविध प्राणी ठेवले, त्यांची देखभाल केली गेली तर ते पब्लिक डिस्प्ले किंवा कॉन्झर्वेशन किंवा एज्युकेशन या नावाखाली चाललं तर त्याला झू मानलं जातं आणि वंताराची कार्यप्रणाली या व्याख्येशी बऱ्यापैकी सुसंगत आहे. वंताराला अधिकृतपणे रेस्क्यू आणि रिहॅबिलिटेशन सेंटर जरी म्हटलं जात असलं तरी सुद्धा त्या ठिकाणी प्राण्यांचा मोठा संग्रह आहे. कायमस्वरूपी तिथे त्यांच्यासाठी निवासाची व्यवस्था केलेली आहे. अनेक विदेशी आणि देशातील प्रजाती तिथे आहेत आणि त्यांनी घेताना परवाना सुद्धा प्राणी संग्रहालयाचा परवाना घेतलेला आहे. या अनेक कारणांमुळे लोक आणि तज्ज्ञ त्याला खाजगी प्राणी संग्रहालय म्हणतात. आता प्राणी संग्रहालय, सफारी पार्क आणि रेस्क्यू सेंटर याच्यामध्ये नेमका फरक काय आहे ते सांगतो. प्राणी संग्रहालय जे असतं त्याचा उद्देश असतो विविध प्राणी एकाच ठिकाणी ठेवून त्यांचं सार्वजनिक प्रदर्शन करणं, एज्युकेशनसाठी त्याचा वापर करणं आणि काही वेळा प्रजनन करणं सुद्धा. आता या ठिकाणी आणलेले प्राणी हे जंगलातून आणलेले असतात किंवा दुसऱ्या झूमधून अदलाबदल करून आणलेले असतात किंवा कैदेमध्ये असताना झालेल्या प्रजननाचा ते भाग असू शकतात. आणि इथली रचना जर का बघितली, पिंजरे असतात, बंदिस्त एन्क्लोजर असतात किंवा कृत्रिम पद्धतीने नैसर्गिक अधिवास त्या ठिकाणी तयार केलेला असतो आणि हे जनतेसाठी खुले असतात. तिकीट लावून या ठिकाणी जनता आलेली असते. दिल्ली झू घ्या, म्हैसूर झू घ्या, ही याची उदाहरणं आहेत. आता सफारी पार्क जे आहे याचा उद्देश असतो प्राणी अधिक मोकळ्या जागेमध्ये राहतील, नैसर्गिक अधिवासासारख्या वातावरणामध्ये त्यांना ठेवलं जातं आणि वाहनामधून लोकांना हे प्राणी दाखवले जातात, प्राण्यांचं दर्शन घडवलं जातं. आता या ठिकाणी प्राणी आणले जातात ते प्राणी संग्रहालयातून, प्रजनन केंद्रामधून किंवा काही वेळा जंगलातून. आता या ठिकाणची रचना जर का आपण बघितली तर इथे मोठे फेन्सिंग केलेलं वन प्रदेश असतो आणि जनतेसाठी हा भाग जो आहे तो खुला असतो. फक्त ज्या ठिकाणी प्राणी असू शकतात त्या ठिकाणी प्रवेश हा नियंत्रित केलेला असू शकतो किंवा वाहनांमधूनच या ठिकाणी आपल्याला प्राण्यांचं दर्शन घेता येऊ शकतं. रणथंबोर सफारी किंवा आपल्या इथं महाराष्ट्रामध्ये सुद्धा ताडोबा या ठिकाणी सफारी तुम्हाला माहिती असेल. तिसरं आहे ते म्हणजे रेस्क्यू सेंटर. याचा उद्देश असतो जखमी, आजारी, अत्याचारग्रस्त किंवा विस्थापित प्राणी जे आहेत यांचं तात्पुरतं पुनर्वसन आणि उपचार करणं. या ठिकाणी येणारे प्राणी हे जंगलातून बचाव करून आणलेले असतात, सरकारच्या ताब्यामधले काही प्राणी असू शकतात किंवा कोर्टाच्या आदेशानुसार सुद्धा या ठिकाणी प्राणी आणले जातात. याची रचना एखाद्या उपचारगृहासारखी असते, आयसोलेशन झोन असतो आणि पुनर्वसनासाठी खुली जागा सुद्धा असते. आणि हे असे जे रेस्क्यू सेंटर आहेत हे जनतेसाठी बंद असतात, फक्त अधिकृत व्यक्तींनाच या ठिकाणी प्रवेश दिला जातो. आता याचं उदाहरण म्हणून आपण बॅनरघट्टा रेस्क्यू सेंटरचं घेऊ शकतो. आता मुख्य फरक समजून घ्या तुम्ही. झू जे असतं किंवा प्राणी संग्रहालय जे असतं या ठिकाणी प्राणी कायमस्वरूपी कैदेमध्ये ठेवले जातात आणि ते सार्वजनिक प्रदर्शनाचा भाग असू शकतात. सफारी पार्कमध्ये मोकळ्या जागेमध्ये ठेवले जातात आणि नियंत्रितपणे त्यांचं सार्वजनिक प्रदर्शन केलं जातं. पण रेस्क्यू सेंटर जे आहे या ठिकाणी तात्पुरतं पुनर्वसन उपचार असतं आणि शक्य असल्यास त्यांना पुन्हा जंगलात सुद्धा सोडलं जातं. वंताराचा दावा असा आहे की ते रेस्क्यू आणि रिहॅबिलिटेशन सेंटर आहेत, पण विदेशी प्राण्यांची मोठी संख्या आहे, कायमस्वरूपी ते प्राणी तिथे ठेवण्याची एकूण पद्धत आहे आणि व्ही I P लोकांना इथल्या प्राण्यांचं दर्शन घडवलं जातं. त्याच्यामुळे इथली एकूण कार्यप्रणाली ही प्राणी संग्रहालयासारखी आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. म्हणूनच कायद्याच्या चौकटीत राहूनही जर का एखादा उपक्रम नैतिकतेची पायमल्ली करत असेल तर प्रश्न विचारणं हे प्रत्येक जबाबदार नागरिकाची जबाबदारी आहे. Vantara हे खऱ्या अर्थानं प्राण्यांचं आश्रयस्थान आहे की कॉर्पोरेट प्रतिष्ठेचं प्रतीक आहे हे सत्य उलगडणं गरजेचं आहे आणि हे सत्य उलगडण्याची जबाबदारी जी आहे ही सरकारची आहे. त्याच्यामुळे सत्य काय आहे हे लवकर समोर यायला हवं. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.